आपका इंट्रोडक्शन दे सकते हैं, आपका परिचय दे सकते हैं? यस.
मी मीरा जाधव, भागवत भागवत जाधव.
येस. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता मीरा मॅडम आपण?
मीरा. मी कंपनीत कामाला आहे सर.
ओके, कंपनीत काम करता आणि आज आपण जबरदस्त एनर्जेटिक वर्कआउट गाईड केलं, त्याबद्दल प्रथमतः अभिनंदन. परंतु या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधी जोडला गेलात आणि काय चॅलेंजेस घेऊन आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आला होतात?
मला एक वर्ष पूर्ण झालं सर आणि चॅलेंज तर खूप सारे होते. वाढलेलं वेट होतं, 98 किलो वजन होतं माझं आणि त्याच्याबरोबर खूप सारे डिसऑर्डर होत्या माझ्या.
98 किलो वजन होतं. एक वर्ष कंप्लीट झाले म्हणतायत, म्हणजे जवळपास मागच्या वाढदिवसाला त्या आल्या असतील. परंतु त्यावेळेस चॅलेंजेस भरपूर असतील. तर मला सांगा, ज्यावेळेस आपण जॉईन झाला होता त्यावेळेस वाढतं वजन आणि त्याबरोबर काय काय चॅलेंजेस घेऊन आपण जॉईन झाला?
थायरॉइड होता सर, पुन्हा बीपीचा त्रास होता, स्टोनचा त्रास होता, गुडघे दुखत होते, पायावर सूज येत होती आणि 20 वर्ष झालं सर टाच दुखायची मग सुरुवात झाली 2004 पासून. आज 20 वर्ष झालं पूर्ण. एक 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 थोडं थोडं काय काय वाढत वाढत गेलं आणि वजन पण दरवर्षी 2 किलो, 4 किलो, 2 किलो, 4 किलो करून 98 किलो पर्यंत पोहोचले. खूप रिस्क मध्ये गेले होते सर. डॉक्टरांनी पण मला काही असं सांगितलं नव्हतं की तुम्हाला वजन कमी केल्याशिवाय पर्यायच नाही मॅडम, असं म्हणले होते. पण आपली फॅमिली मिळाली आणि वजन कमी केलं सर.
ओके, म्हणजे
मी 28 किलोचा आज फॅट लॉस केला मी सर.
क्या बात आहे, 28 किलोचा फॅट लॉस केला. परंतु जे चॅलेंजेस होते, तुम्ही सांगितलं की 2004 ला सुरुवात झाली, पण नेमकं कसे कसे एक चॅलेंज सुरुवात झालं, तिथून दुसरं कधी काय कशा पद्धतीने तुमच्या लाईफमध्ये हे चॅलेंजेस वाढत गेले होते?
सर, आधी टाच दुखायला लागली सर.
ओके.
तेव्हा किलो वजन होतं, 54 किलो वजन. टाच दुखायला
54 किलो वजन असताना तुमची टाचदुखीचा त्रास चालू झाला तुम्हाला.
सर.
ओके.
आणि पुन्हा कमरेत पण गॅप दाखवला, ते पण जास्त कॅल्शियम कमी झालं.
त्याच्यानंतर कमरेत गॅप दाखवला.
Yes sir.
Okay, पुन्हा काय सुरुवात झाली?
पुन्हा ऍसिडिटी वाढली. ऍसिडिटी वाढली खूप, असं खाल्लेलं पचनच व्हायचं नाही सर. उलट्या व्हायच्या नुसत्या. सकाळी जेवण जेवण केलं की 5 वाजेपर्यंत ते खाल्लेलं सगळं असे उलट्या करून काढायचं. असे खूप सारे एक वर्षभर तसंच होत सर. तसं करता करता वजन खूप वाढत चाललं माझं.
ओके, ऍसिडिटी होतं, त्या खाल्लेलं काहीच पोटामध्ये राहत नव्हतं.
होतं ते संध्याकाळपर्यंत ते काढायच लागत होतं. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते असं उलटे करूनच बाहेर काढायला लागायचं, पचनच होत नव्हतं पूर्ण.
येस. त्याच्यानंतर पुन्हा काय सुरुवात झाली?
थोडा बीपीचा त्रास वाढला सर. बीपीचा वाढ.
बीपी कधी कधी सुरू झाली बीपी?
2007 पासून बीपी सुरू झाली सर.
ओके, म्हणजे 2004 पासून ते 7 या 3 वर्षात तुम्हाला हे 2-4 चॅलेंजेस वाढले आणि त्याच्यामध्ये बीपी सुद्धा 7 ला चालू झाली.
हो सर.
पुन्हा पुन्हा अजून काय सुरुवात झाली?
बीपी पुन्हा स्टोनचा त्रास वाढला. 2 वेळा हायड्रोथेरपी केले. ते 4-4 mm चे, 5 mm चे असे खडे होते दोन्ही साईडला किडनी स्टोन, तर ते पण हायड्रोथेरपी करून काढले.
ओके. किडनी स्टोन झाला त्यानंतर.
हा, आणि पुन्हा परत छातीत दुखायचं सारं, असं घाबरल्यासारखं व्हायचं, धड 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 धड. आणि परत पुन्हा ही होतं, वॉलचा प्रॉब्लेम दाखवला नंतर सर. वॉल असा लूज आहे म्हणले तुमचा एक साईडला, हे राईट लेफ्ट साईडला.
ओके.
तर ते पण चॅलेंज वाढलं सर पुन्हा 2011 वाढलं.
ते पण 2011 मध्ये ते झालं. ओके.
ते वाढलं आणि वजन पुन्हा वाढत गेलं, आणखीन जास्तच वजन वाढत गेलं, पायावर सूज यायला लागली आणि वजन पण असं शरीराला पेलवना गेलं की असं पाय पण बसमध्ये वगैरे अशी एवढी अशी हलायची डुलायची किती पण आणि पडायची तर 50 वेळा पडून माझे पाय वाकडे तिकडे झाले. मला वर्कआउट पण करायला एवढं जमत नाही, पण केलं सर. खूप अशी आपली फॅमिलीची ताकद आली, आपल्या सिस्टमनी मला संधी पण दिली आणि मी केलं पण आज सर. काही नाही असं म्हणजे भारी वाटलं असं.
No problem. आणि मला सांगा, मग हे सगळं चॅलेंजेस आल्यानंतर मग हे कमी करण्यासाठी काय काय प्रयत्न करत होता?
प्रयत्न तर एवढी फाईल झाल्या, 10-15 फाईल झाल्या सर. सगळे टेस्ट, ह्याची टेस्ट, त्याची टेस्ट, डॉक्टर पण वैतागून गेले होते. काय काय मॅडम म्हणले तुम्हाला काय करायचं म्हणले. मी म्हणलं सर चाललं की पाय सुचतात म्हणलं, आणि नाही चाललं की परत अजूनही होतंय. चाललं 8 दिवस चाललं ना अजून पाय सुजायचे, एवढ्याले बोट बुडायचे सर, असे पायामध्ये खड्डे पडायचे असे बोट पायाला सूज होती, पूर्ण सूज होती माझ्या
पायाला सूज होती पूर्ण.
पूर्ण शरीरावरच सूज होती, असं हे झाल्यासारखंच होतं.
Yes. आणि मग हे सर्व चॅलेंजेस, हॉस्पिटल आणि हे सगळं चालू होतं. मग काय नेमकं तुम्हाला वाटत होतं की कधी हे आपलं कमी होईल किंवा काय वाटत होतं त्याच्यानुसार?
सर या फॅमिली जोडायच्या आधी 2-3 महिन्यानंतर असं खूप त्रास व्हायला होता, रात्रीची झोप पण येत नव्हती. भागवत सर मुंबईला असायचे, त्यांचे पण हार्ड ड्युटी असायची, पाण्यामध्ये ब्रिज काम चालू असल्यामुळे त्यांना पण सांगू शकत नव्हते. तरी पण रात्रीचं फोन करायचे, सर मला झोपच येत नाही का सर, काय करू, घाबरल्यासारखं व्हायचं, अचानक जाग यायची मधीच आणि एकदम घाबरल्यासारखं काहीतरी वेगळंच होऊन जायचं. आणि मग त्यांना पण मी 2-3 वेळा सांगितलं आणि त्यांची पण हार्ड ड्युटी, नाईट ड्युटी असायची, पण त्यांना पण सांगताना असं भीती वाटायची की त्यांचं एवढं रिस्की काम आहे ना, आपण त्यांना सांगितलं ते पण घाबरून जातील, म्हणून ते पण सांगायचं टाळलं. आणि असं जसं जीवन जगता येईल तसं जगलं, कधी डोळे झाकतील कधी काय होईल काही अशी गॅरंटीच ठेवली नव्हती मनात, की असं सगळं चॅलेंज समोर घेऊन जगत होते सर. आणि त्याच्यातून काम काम करता करता असं वाटायचं कधी काय होईल सांगताच येत नव्हतं, गॅरंटीच नव्हती. आणि डॉक्टरांनी तर असा केस पेपरवरती मोठा गोल काढून त्याच्यात लिहिलं होतं वजन कमी करणे ह्याच्याशिवाय पर्यायच नाही मॅडम तुमच्या पुढं.
डॉक्टर पण थकले होते. डॉक्टरांना पण खूप असं विचारलं, सर मला खूप त्रास होत आहे, तुम्ही काहीतरी द्या सर. तर डॉक्टर म्हणले तुम्हाला तेवढंच चालेल नाही म्हणले, तुम्ही वजन कमी करणे ह्याच्या पुढे काही नाही मॅडम देऊ शकत, तुमच्या शरीरात सगळ्या गोळ्या खाऊन खाऊन केमिकल झाले आणि तुम्हाला काही पर्याय करून तुम्ही काही पण करा पण वजन कमी करा, एवढं सांगितलं होतं सरांनी.
ओके. जे डॉक्टरांनी तुम्हाला थोडक्यात शेवटी शेवटचा पर्याय म्हणून सांगितलं की आता काहीही करा तुम्ही, परंतु वजन कमी करा, कारण की तुम्ही जे काही मेडिसिन खात आलात 2004 पासून, तर त्या मेडिसिनमुळं बॉडीमध्ये खूप सारं स्टेरॉइड, खूप सारं केमिकल जमा झाले आणि त्याच्यामुळं तुमचं वजन वाढत गेले, वेगवेगळे आजार बॉडीमध्ये आले आणि त्यामुळे वजन वाढले, हे सगळे चॅलेंजेस घेऊन.
तर
आणि मग आता तुम्हाला दुसरा कोणताही ऑप्शन नाही, मेडिसिनने तुम्ही रिकव्हर होऊ शकत नाही, तर तुम्हाला रिकव्हर व्हायचं असेल, तुम्हाला बरं व्हायचं असेल तर वजन कमी करा, हा पर्याय सांगितला होता तुम्हाला शेवटी. मग तुम्ही वजन कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं?
हो, आणि भागवत पण कुणी काय सांगाल ते करायचं, भागवत सरांनी कुणी काय सांगितलं ते आणून द्यायचं, मी खात राहायचं. काय खाता खाता आणखीनच वजन वाढायचं, म्हणजे काहीच कळत नव्हतं काय करायचं आणि काय नाही, काय खायचं आणि काय नाही खायचं, हे काही कळतच नव्हतं. करत होतं एक आणि तिसरंच होतं. दरवर्षी 3 किलो 4 किलो वजन वाढतच होतं सर.
म्हणजे वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत होता, परंतु वजन कमी न होता ते वाढतच होतं.
प्रयत्न तर करत चालूच होते, प्रयत्न वाढतच राहत होत.
म्हणजे ज्यावेळेस या गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन करण्याची जेव्हा मग आली वेळ, तेव्हा मग काय विचार मनामध्ये होता आणि मग कशा पद्धतीने तुम्ही इथं जॉईन झाला?
जॉईन झाले सर, मनात विचार एकच ठेवला की मला कसंही करून फिट आणि फाईन बनायचंय. आणि एकदम विश्वासाने असं आले टेकाळे सर, नागे सरांनी बॉडी चेकअप केली आणि म्हणले खूप मॅडम चॅलेंज आहेत तुमचे, अटॅक पण येऊ शकतो, पॅरलेस पण होऊ शकतो, गुडघ्याचं ऑपरेशन पण लागेल. गुडघा पण खूप दुखत होता माझा त्यावेळेस, आता नाही दुखत, थोडासा दुखतंय असं, म्हणजे काही असं नॉर्मली आहे आता, काही नाही एवढं. तर तेव्हा सिरियस झाली.
ओके.
आणि त्याच्या आधी आमच्या कंपनीत मार्च मध्ये बॉडी चेकअप कॅम्प ठेवला होता, त्याच्यामध्ये पण सांगितलं की लिव्हरवरती तुमच्या चरबीचं प्रमाण वाढलंय मॅडम, असं सांगितलं.
ओके. म्हणजे म्हणजे त्याच्या अगोदर पुन्हा तुम्ही चेकअप केलं होतं, लिव्हरवर चरबी वाढली असं सांगितलं होतं.
पुन्हा मग विचार केला, अरे म्हणलं माझं मेन पार्ट तर डॅमेज व्हायला लागले, तर मग काळजी केलीच पाहिजे आणि रिस्क मध्ये न जाता आपण इथं ह्यांचंच ऐकलं पाहिजे, नागेश सरांचं, टेकाळे सरांचं ऐकलंच पाहिजे आणि ते केलं पाहिजे म्हणून सुरुवात केली सर. बिनधास्त डोळे झाकून सुरुवात केली, काही विचार पण नाही केला की मला फक्त वजन कमी करायचंय आणि हॅपी हेल्दी बनायचं, एवढंच मनात होतं, एवढंच समोर ठेवलं की मला वजन कमी करायचंय, काय पण होऊ दे असं म्हणून जॉईन केले मी सर.
मग इथं जॉईन झाल्यानंतर कशा पद्धतीने बदल व्हायला सुरुवात झाली आपल्या?
हळूहळू बदल व्हायला सुरुवात झाली, लगेच वर्कआउट केलं, पुन्हा कोचचं मार्गदर्शन घेतलं,
ओके.
मार्गदर्शन आणि सुरुवात केली. मग
Yes. मार्गदर्शन घेतलं, वर्कआउट करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग ह्या अशा होतात तुम्ही का 98 किलोवरती?
हो.
म्हणजे ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही अशा दिसत होता 98 किलोवरती.
98. हो सर.
आणि मग हे 98 किलो वजन घेऊन ज्यावेळेस वर्कआउट चालू केलं त्यावेळेस किती वेळ वर्कआउट करत होतात सुरुवातीला?
करत होते सर, जमल तेवढं करत होते, कारण एवढं असं ही होतं समोर की हे कसं ना कसं कमीच करायचे. 10 मिनिटं 5 मिनिटं करायची, अजून उठायची करायची आणि घामाच्या तर खूप धारा लागायच्या. ते मग करून घेतलं सर, म्हणजे केलं सर, हो मला करायचंच म्हणून.
Yes. तर या ठिकाणी किती महिन्यात मग हा फॅट लॉस झाला आपला?
6 महिन्यातच सर 28 किलो फॅट लॉस झाला माझा.
6 महिन्यात 28 किलो वजन कमी केलंय. आणि 28 किलो वजन कमी केल्यानंतर मग 6 महिन्यानंतर मग ह्या ज्या डिसऑर्डर तुम्ही सांगितल्या 2004 पासून आतापर्यंतच्या लिव्हरवर म्हणजे सूज आल्यापर्यंत तुमची लास्टची डिसऑर्डर थोडक्यात, तर ह्याच्यामध्ये काय बदल मिळाला आपल्याला, बेनिफिट मिळाला?
आता काही त्रासच नाही होत सर. आता नॉर्मल आहे सगळं. आता काही असं वाटतच नाही की आता फक्त फॅमिलीशी जोडून आणि आपल्या जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार शेवटच्या क्षणापर्यंत सोडायची नाही एवढी जिद्द ठेवून मनात आज हॅपी हेल्दी आहे सर. 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि 100% कोचचं गायडन्स सर. आणि खूप छान बदल झालेला आहे माझे.
या सगळ्या गोष्टीमुळे हा बदल झाला.
Sir yes.
पाहू शकतो आपण, म्हणजे लाईफ एका वेगळ्या वळणावर गेलं होतं. मृत्यूच्या दारातून थोडक्यात त्या वापस आलेले आहेत. हे सगळं झालेलं असताना त्यांनी डिसिजन घेतलं की असं आता ऑप्शन नाही म्हणून गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाले आणि एक अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्यामध्ये झालंय. 28 किलोचं वजन कमी करणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. त्या वजन कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण त्यामुळे सांगतायत की 1-2 किलो वाढायचं पण कधी कमी नाही झालं, ते वाढत वाढत गेलं, 98 वरती आलं. त्यामुळं हे सगळे चॅलेंजेस, बीपी सारखा आजार असेल, त्यानंतर लिव्हरवरती सूज येणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बॉडीमध्ये होत्या. किडनी स्टोन सारखी चॅलेंजेस होते, ऍसिडिटी होती, हे सगळं घेऊन जीवन जगत होत्या आणि खूप काही हॉस्पिटलच्या व्हिजिट केल्यात आणि 2004 पासून आतापर्यंत तर हा त्यांचा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स, त्यांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल. तर एकंदरीत मला सांगा, या ठिकाणी आज तुमच्या आयुष्यामध्ये हा जो ट्रान्सफॉर्मेशन झाला, तर हा ट्रान्सफॉर्मेशन होण्याचं मुख्य कारण आणि मग आता तुम्हाला काय वाटतंय आजच्या वाढदिवसाच्या दिवशी?
आज खूप हॅपी हेल्दी वाटते सर. आणि धन्यवाद तर मी माझ्या सरांना देईन. टेकाळे सर, नागेश सर आणि कृष्णा सर हे आमच्या जीवनात त्रिमूर्ती माझ्या जीवनामध्ये आले आणि आमचं जीवन बदलून गेलं सर. आज खूप छान बदल झालेला आहे माझ्यात आणि आज हॅपी हेल्दी आणि आनंदी आहे. हा सकस संतुलित आहार शेवटच्या क्षणापर्यंत सोडणार नाही एवढंच आहे हो सर माझ्यात.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन वन्स अगेन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा मीरा जाधव मॅडमचा वैयक्तिक बदल आहे. Thank you Meera madam, आपण आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला. नक्कीच आपणही असे चॅलेंजेस घेऊन जीवन जगत असाल तर आपल्यामध्ये हा बदल होऊ शकतो. तर या ठिकाणी हा मॅडमने त्यांचा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स शेअर केलाय. तर आपण सरांकडे जाऊया, सरांची चर्चा.